हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजपासून नवरात्र चालू होणार आहे. आज घटस्थापनेचा दिवस आहे. देव बसणार आहेत आपल्या घरी. खूप आनंदाचे दिवस आहेत ते. आपण हे नवरात्रात दसरेपर्यंत साजरा करतो. त्याच्या आधी आपण घरची साफसफाई केली आहे, मनाची साफसफाई केली आहे, सगळं छानपैकी. त्यामुळे पुढचे सगळे दिवस, येणारे पूर्ण आयुष्य आपले सर्वांना खूप छान जाऊ दे म्हणून मी नवरात्राच्या आणि दसऱ्याच्या आपले सगळ्यांना शुभेच्छा देते. Wish you all happy happy Navratra and Dasara. आता ह्याच्या पुढे हे केफेला इंदूरमधले लोकांनी आपलं नवरात्र, दसरा जरा वेगळे टाईपना साजरा करायचा ठरवले. मला वाटलं आपल्याशी मी हे शेअर करावं म्हणून. तिथे एक संस्था आहे जस्टिस is due म्हणून, त्यांचे पुढाकारानं हे चालू झालेलं आहे. सगळीकडे वेगवेगळे पोस्टर लावलेले आहेत. जे कोणी इंदूरमध्ये राहता तुम्ही पाहिलेलंच असेल. आणि ह्या पोस्टरमध्ये काय आहे, हे नवऱ्यांचे मृत्यूला कारणीभूत झालेल्या नऊ स्त्रियांचे मुखवटे ते तयार केलेलं आहे. मध्यभागी sonam आहे, ती इंदूरचीच आहे त्यामुळे. आणि त्याच्याशिवाय बाकी सगळे मुस्कान, मुस्कान म्हटलं की आपल्याला त्या ड्रममध्ये घालून नवऱ्याला मारलेलं आठवते. असं ज्या कोणी अशा अकरा स्त्रियांचे मुखवटे ते तयार केलेले आहे. आणि ह्या केफेला त्या दसऱ्याला रावणाचं दहन होणार नाही इंदूरमध्ये, ह्या शूर्पणखांचं, म्हणजे ह्या अकरा स्त्रियांचं जे काही ते बनवलेलं आहे मुखवटे, त्यांचं दहन होणार आहे.
तर जस्टिस फॉर मी हे संस्थेचे लोकांचं म्हणणं आहे, आत्तापर्यंत म्हणे नाईन्टीन फिफ्टी फाईव्हचे नंतर इंडियात स्त्रियांनी काही केलं तरी त्यांना फाशी वगैरे दिली जात नाही, स्त्री म्हणून सोडलं जाते, असं कुठेही नियमात नाही. पण त्यांचं म्हणणं आहे, इवन राजीव गांधीची हत्या केलेले नळिनीला सुद्धा हा लाईफ इम्प्रिझनमेंट नंतर तिला फ्री केलं गेलं. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे, पुरुषांना एक रूल, बायकांना एक रूल असं फॉलो होते नाही असं होत, पण in front of law all are same. म्हणून स्त्रिया हल्ली खूप काही नको त्या गोष्टी करायला लागलेल्या आहेत. त्यामुळे अशा स्त्रियांना फाशी द्यावी आणि जगाला दाखवावं की स्त्रिया म्हणून त्यांना माफ केलं जाणार नाही, हे त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे दुष्ट शक्तींचा नाश करणं, तर मग अपराधी कोणी असू देत, स्त्री असू देत, पुरुष असू देत, अपराधाचा नाश व्हायला पाहिजे, हे त्यांचं मेन म्हणणं आहे. आता sonamचं आता sonamचं परवाच एकोण एकोणीस तारखेला तिथले लोकल कोर्टानं तिचं बेल नाकारली. तिचे वकिलांनी मागितली होती बेलसाठी, म्हणजे जामीन. मला माहीत नाही एवढं मोठं क्रूर कर्म अपराध करून सुद्धा ह्यांना कसे वकील मिळतात आणि ह्यांना कसं आपल्याला बेल द्या मागायला तोंड तरी आहे. मला आश्चर्य वाटते. अहो, राजा रघुवंशी सुखी कुटुंबात लग्न झालं होतं, तसं असताना त्याला मारून टाकून ह्या बाईला काय मिळालं हो? ओके, तिला तिचे प्रेमीशी लग्न करायचं होतं ना, आधीच सांगायचं होतं माझं अमुक अमुक बरोबर हे आहे, त्यामुळे मी काही राजाबरोबर लग्न करणार नाही, मी राज बरोबर लग्न करणार आहे, म्हणून त्याच्याबरोबर लग्न करायचं. उगीच कोणाला तरी मारून टाकायचं काय अधिकार आहे? त्यामुळे असल्या क्रूर स्त्रियांचे एगेन्स्ट ते हे केलेलं आहे, जस्टिस फॉर मी ह्या संस्थेनं. आणि त्यांचं म्हणणं आहे, अशा क्रूर स्त्रियांना फक्त स्त्री म्हणून तुम्ही त्यांना सोडू नका. आणि बरोबर आहे, प्रत्येकजण हेच म्हणणार आहे. आता sonamबद्दल पण मी म्हटलं ना, तिला कसं काही वकील मिळाला आणि अगदी कौतुकानं व्हिडिओवर पण दाखवतात sonam कशी रडत होती. अहो, ती रडताना दिसते तुम्हाला. ते राज रघुवंशीचे, राजा रघुवंशीचे आई वडील, त्यांचे अश्रू दिसत नाही. निष्पाप मुलाला असं ह्याला हनीमूनला जाऊया म्हणून घेऊन गेली, त्याचेच पैसेतनं सगळं बुक केलं, सगळं केलं आणि त्याचेच पैसेतनं त्याला मारून टाकलं तुम्ही. आणि अशा स्त्रियांवर आपल्याला स्त्री म्हणून तिला सोडा असं का म्हणावं? त्यामुळे ह्या नवरात्रापासून आपण ठरवायचं, स्त्री असो पुरुष असो, आपण व्यवस्थित वागायला पाहिजे. जे काही आमचे आपले अंगात नको ते वाईट विचार असतील, वाईट गुण असतील, त्या गुणांना आपण सोडायचं. एकदम सगळे गुण सुटणार नाहीत. ओके, कोणाला खोटं बोलायची सवय आहे, पहिल्या दिवशी पहिले माळेला खोटं बोलायचं सोडून टाका. दुसऱ्या दिवशी चोरी करायची सवय आहे तुम्हाला, चोरी करायचं सोडून टाका. आपण बघतो अहो कितीतरी मुलींना अमेरिकेत विमानतळावर चोरी करताना पकडलं जाते आणि चांगल्या घरातल्या मुली आहेत ह्या. हे ना काही कमी आहे? अहो कमी असलं तर जे काही आपल्याकडे आहे तेथनं आपण राहूया ना. त्यामुळे ह्या नवरात्रापासून मला वाटते प्रत्येक पुरुष असो स्त्री असो, आपण नवरात्रात जे काही आपण बघूया आपले काही वाईट गुण आहेत, भांडणं करतो का आपण, आपण आपलं काम व्यवस्थित करत नाही वा का? आता विद्यार्थी असले की अभ्यास सोडून जास्त मोबाईलवर करणं हे सगळं आपण करतो का? ते असे गुण असले की आपण रोज एक एक गुण सोडत जाऊया आणि चांगले गुणांचा आत्मसात करूया. काही चांगलं काम रोज एक चांगलं काम करायचं हे ठरवूया.
असं केलं का नाही, आपलं तर चांगलं होणारच आहे, आपला फायदाच होणार आहे, आपल्याबरोबर बाकी लोकांचा पण खूप फायदा होईल. काही असू असू दे, दारू पिणारा माणूस असला की हे ठरवा तुम्ही, आता ह्या नवरात्रापासून मी दारू पिणार नाही. स्मोकिंग करणार असला तर मी स्मोकिंग करणार नाही. आळस असला तर मी आळस सोडणार आहे. किंवा कोणाशी भांडायची आपली प्रवृत्ती असली तर तो सोडणार आहे मी. घर स्वच्छ ठेवणार आहे मी. असे चांगले संकल्प करूया आणि नको त्या वाईट गोष्टी आपण दहन करूया. अगदी रावणाचा म्हणून सिम्बॉलिक पूर्वी करत होते, आज आता बघा इंदोरमध्ये सोनमचं दहन होणार आहे, रावणाचं नाही, सोनमचं दहन होणार आहे. त्यामुळे आपण आपल्यातल्या सगळ्या वाईट गोष्टींचं दहन करू आणि चांगल्या गोष्टी आत्मसात करत जाऊया. अच्छा, again wish you all happy happy Navratra.